नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन. बागायतदार बंधूंनो, आपला हाच अजेंडा घेऊन अनेक कंपन्यांनी काम चालू केलं की कमीत कमी खर्चात आम्ही बाग आणण्याचा किंवा शेती आणण्याचा प्रयत्न करू. मला अभिमान आहे, गर्वही आहे की आपण चालू केलेली चळवळ आता अनेक कंपन्या उचलायला बघायला लागल्या. खूप चांगली गोष्ट आहे. कोणाच्याही कोंबड्यांना उगवू द्या, पण उगवू द्या, कारण कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हे निघायलाच पाहिजे. आणि ह्यासाठीच आपण ही चळवळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्या चळवळीला आज एक मूर्त रूप येत आहे. अनेक जण ह्या विषयात भाग घ्यायला लागले. ज्या पद्धतीने आपण द्राक्ष दिन साजरा करण्याचा प्रयत्न केला आणि आज महाराष्ट्र आपला द्राक्ष दिन साजरा करायला लागला, त्याच पद्धतीनं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन. माझी विनंती आहे की सगळ्यांना ह्यात सहभागी करून घ्या. बागायतदार बंधूंनो, आज आपण 1 ते 30 दिवसाच्या दरम्यान पाणी नियोजन कसं असावं ह्या विषयावर आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू. लक्षात घ्या, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे तो असा की बऱ्याच वेळा बागायतदार पुढं पाणी लागणाऱ्या म्हणून आत्ता पाणी देत नाही, पाण्याची अडचण असतील तर बऱ्याच वेळा पुढं जाऊन पाणी खूप कमी पडतं किंवा अगोदर पाणी खूप कमी पडलेलं असतं. अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी की बागेच्या पहिल्या छाटणीच्या अगोदर 8 दिवस ते 30 दिवसापर्यंतच बागेला भरपूर पाणी लागतं. त्यानंतर पाणी किती लागतं हे वेगळ्या व्हिडिओमध्ये आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया, त्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करू. पण ह्या व्हिडिओमध्ये मात्र ज्या दिवशी बाग आपण छाटणार आहे त्याच्या 8 दिवस एकदा बोध चांगले ओले करून घ्या, छाटणीच्या दिवशी एकदा बोध चांगले ओले करून घ्या, छाटणीनंतर 7 दिवसांनी पुन्हा ओले करा. दरम्यानच्या काळात पाणी 1 ते 7 दिवस नाही दिलं तरी चालेल, पण अगोदर मात्र बागेचा बोध पूर्ण ओला पाहिजे. त्या अगोदर बागेची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी, बागेची वॉटर रिलीजिंग कॅपॅसिटी म्हणजे तुमच्या बागेला पाणी किती दिवसातून द्यायला लागेल ही कॅपॅसिटी आपल्या लॅबमध्ये चेक करून घ्या. त्यानंतर मात्र 30 दिवसापर्यंत जर हलकं रान असेल तर कमीत कमी 15 ते 16 हजार लिटर पाणी पर डे पडलं पाहिजे, अशा पद्धतीने द्या. आणि हे पाणी 3 दिवसातून, 4 दिवसातून किंवा 5 दिवसातून एका वेळी दिलं तरी चालेल. जर हलकी रानं असतील तर मात्र बागेला 15 ते 16 हजार लिटर पाणी पडलं पाहिजे, असं पाणी देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे हलक्या रानाला किमान 15 ते 16 हजार लिटर, भारी रानाला किमान 9 ते 10 हजार लिटर पाणी बागेला रोज पडल. मध्यम रानं असतील ते 12 ते 13 हजार लिटर पाणी बागेला पडलं पाहिजे पर डे. हे पाणी 30 दिवसापर्यंत बागेला अजिबात कमी पडणार नाही याची काळजी घ्या. दरम्यान काळात बागेला ओलांडावर पाणी फवारायला लागत असेल तर पाणी फवारून घ्या, बाग चांगली फुटण्यासाठी. उडदीवर ह्या दिवसातच काम करण्याचा प्रयत्न करा, कारण बाग फुटणं महत्त्वाचं आहे. उडदी किडीवर आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतोय, पण 30 दिवसापर्यंत बागेला पाणी अजिबात कमी पडता कामा नये. आणि जो माती तपासून जो डोस आलाय तेवढा डोस आपण ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करा.
बागायतदार बंधू, आज आपण हा जो विषय घेतला तो अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. 30 ते 45 आणि 45 ते 60 आणि 60 ते 90 आणि 90 ते 120 दिवस हे वेगवेगळ्या पाणी नियोजनाचे टप्पे कसे असावेत त्या वेगळ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या त्या काळात नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. माझी विनंती आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आपल्या ॲपमधून देण्याचा प्रयत्न करतो. त्या क्षेत्राला आपण कोणते स्प्रे दिले पाहिजेत बघतो. ध्यानात घ्या, एकसारख्या आकाराची आणि एकसारख्या जाडीची काडी आपल्या बागेत तयार करायची असेल तर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणानं मॅनेज होणं गरजेचं आहे. आणि हा मॅनेज आपण आपली लॅब व्यवस्थितरित्या आपल्या यश ॲग्रो ॲपद्वारे सुद्धा आपण देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच पद्धतीचा आपण बागायतदारांना पाठीमागच्या आठवड्यात 5 आणि 6 एप्रिलला प्रशिक्षण देण्यासाठी सुद्धा आपण त्याचा प्रयत्न केला. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की उत्पादन चांगलं काढायचं असेल तर खर्च करावा लागतो, अशातला भाग अजिबात नाही. कमीत कमी खर्चात उत्पादन मात्र दर्जेदार आलं पाहिजे, एवढी काळजी इथून पुढच्या काळात घेण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंना विनंती आहे, जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट मात्र नेमकी द्या. आवडला तर लाईकही करा. धन्यवाद.